नमस्कार, Talk eighteen मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण माळशिरस तालुक्यातील अकलूज येथे आहोत. अकलूज येथे अ, सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यालयाच्या समोर समोर अ, या ठिकाणी रणजित कांतीलाल गायकवाड हे अ, दोन दिवस झाले उपोषणाला बसलेले आहेत. त्यांना उपोषण करण्याची का वेळ आली? सार्वजनिक बांधकाम विभागाच्या जे काय त्यांच्या भागात खालच्या नेवरे, म्हाळुंग, श्रीपूर त्या भागात कशा पद्धतीची कामं चालली आहेत? ते एक स्वतः पत्रकार आहेत, एक सामाजिक कार्यकर्ते आहेत. अशा पत्रकारावर वर किंवा सामाजिक कार्यकर्त्यांवर उपोषण करण्याची का वेळ येते? सार्वजनिक बांधकाम कशा पद्धतीनं काम करतं आहे, आज त्यांच्याकडून जाणून घेऊया. या ठिकाणी त्यांनी ज्या विषयासाठी बसलेले आहेत, अ, माळशिरस तालुक्यातील राज्यमार्ग एकशे पंचेचाळीस म्हाळुंग श्रीपूर सेक्शन पंधरा ते नेवरे अ, एकशे अठरा रस्त्याचे अ, वर्क ऑर्डरनुसार काम झालेलं नाही असं त्यांचं म्हणणं आहे आणि हे काम पूर्ण सार्वजनिक. आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार, धन्यवाद.
काय म्हणजे अ, कोण ठेकेदार आहेत? कंस्ट्रक्शन जे काम घे त्या कामाबद्दल काय सांगणार तुम्ही?
कंपनी अमित कंस्ट्रक्शन कंपनी म्हणून कंपनी आहे, नेवरेची कंपनी आहे ती. त्या कंप त्यांनी काम करताना रस्त्याच्या कामा आणि ती काम सर्वच एक अ, अतिशय निकृष्ट दर्जाचं काम केलेलं आहे. त्या कामाची तक्रार आम्ही गेले महिना महिनाभर त्यांना पाठपुरावा करतोय, पण त्यांच्याकडून आम्हाला कोणत्याही प्रकारचं उत्तर आलं नाही. त्यामुळे शेवटचा पर्याय म्हणून आम्ही कार्या अधिकाऱ्यांवर कारवाई करावी म्हणून आमरण उपोषणाला बसलोय.
गायकवाड साहेबांनी आता अधोरेखित केलेलं आहे की सार्वजनिक बांधकाम विभाग अकलूज आहेत. जर एखाद्या कंस्ट्रक्शन एखाद्या ठेकेदारानं काम घेतलं तर ते काम थोडंफार आम्हाला पण राहिलं पाहिजे, ते नक्की राहत असतंय. परंतु जे लोक त्या अ, रस्त्यावरून ये जा करतात त्यांना तर त्यांना नाहक त्रासाला बळी पडावं लागतं. या ठिकाणी गायकवाड साहेब स्वतः उपोषणाला बसलेले आहेत कालपासून. त्यावेळी काय बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी कोणी भेट वगैरे दिली का?
काल एक अधिकारी आलते, ते मला म्हणत होते की तुमचं काय मत म्हणजे उपोषण का आंदोलन वाटतं बेकायदेशीर आहे तर तुम्ही पोलीस कंप्लेंट करू शकता माझ्यावर. का तर मी गेल्या मै- म- करतोय, त्यांना वेळोवेळी आंदोलनाची मी अ, माहिती दिली होती, मी करणार आहे, तुम्ही अ, काम करून घ्या व्यवस्थित, ठेकेदारावर कारवाई करा, नाहीतर मी उपोषणाला बसणार आहे. पण त्यांनी काय.
त्यामुळे नाईलाजाने मला उपोषणाला बसावं लागलं.
या ठिकाणी अ, सार्वजनिक विभागाचे कर्मचारी जर म्हणत असतील की तुमचं उपोषण बेकायदेशीर आहे, बहुतेक त्या अधिकाऱ्यांना, त्या कर्मचाऱ्यांना बरोबर अ, शेतकरी संघटनेचे अ, कार्यकर्ते शिवराम गायकवाड आहेत. अ, काय सांगाल अ, आज त्या रस्त्यावरून काय नुसते गायकवाड साहेबच काय फिरणार नाहीत, त्या भागात साखर कारखाना आहे आणि तो पूर्ण साखर बेल्ट आहे. शेती आणि दळणवळणाचं उत्पादन मोठ्या प्रमाणात होतं, दळणवळण मोठ्या प्रमाणात होतं आणि अशा रस्त्याची कामं ही दर्जा झाला पाहिजे. काय अ, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या या सिस्टीमबद्दल काय काय म्हणणं आहे तुमचं?
प्रथमतः या सार्वजनिक बांधकाम वि- विभागाचे व निकृष्ट दर्जाचे त्या ठेकेदारा ठेकेदाराची चौकशी झाली पाहिजे आणि त्या सर्व कामाची व प्रशासन श्रीपूर या परिसर आणि त्या चौदा गावामध्ये पूर्णपणे अटॅच शेतमजूर, शेतकरी, कामगार आणि शाळकरी अ, रहदारीचा असणारा रस्ता आहे. त्या ठिकाणी कायम हे अमित कंस्ट्रक्शन नामक कंस्ट्रक्शन कंपनी निकृष्ट दर्जापणे या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी तपासणी करावी. त्याचबरोबर त्या सर्व कामाची चौकशी करून सदर आंदोलन ह्या दोन दिवसामध्ये जर आंदोलनाचा अहवाल नाही दिला तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही हासूड हातात घेतल्याशिवाय आम्ही स्वस्त बस.
अ, शेतकरी संघटना असेल किंवा अ, पत्रकार असतील, सामाजिक कार्यकर्ते गायकवाड साहेब आहे, यांना यांनी काय स्वतःच्या शेताकडे रस्ता जा स्वतःच्या घराकडे रस्ता जाण्यासाठी मागणी केलेली नाही. नागरिकांच्या वाटत नाही खराब जरी रस्ता असता तर जात असतात, परंतु समाजातला एक बाबा सुशिक्षित वर्ग आहे, लोकशाहीचा च- चौथ्या स्तंभाची ते बाजू मांडतात आणि त्यांना आम्ही बा त्या रस्त्याला भेट देऊ, तिथे तिथे येऊन लोकांच्या प्रतिक्रिया घेऊ. नक्की अ, संबंधित ठेकेदार कोण असतील त्यांचं कदाचित अ, सार्वजनिक बांधकाम. आपल्याबरोबर शिवसेनेचे आक्रमक धडाडीचे युवा कार्यकर्ते अ, गोरेसाहेब आहेत. गोरेसाहेब, अ, कालपासून गायकवाड साहेब इथं सार्वजनिक बांधकाम विभागासमोर उपोषणाला बसलेले आहेत. अ, त्यांची मागणी आहे की त्यांच्या गावामध्ये, त्यांच्या भागामध्ये अतिशय निकृष्ट पद्धतीची रस्त्याची कामं झालेली आहेत आणि ती कामं दर्जेदार व्हावीत. काय वाटतं तुम्हाला, अ, सार्वजनिक बांधकाम विभाग ह्या कामाची दखल घेत नाही, कंस्ट्रक्शनला कंस्ट्रक्शन ठेकेदाराला अ, ठेकेदारांच्या पाठीचे कर्मचारी ठेकेदारांना पाठीशी घालतायत का?
हो, जे रणजित कांतीलाल गायकवाड.
ह्या सार्वजनिक बांधकाम कार्यालय अकलूज ह्या कार्यालयाचा जो भ्रष्टाचाराचा मोठा वाखण्याजोगा आहे. जे गायकवाड साहेब यांनी जी मागणी केलेली आहे ती अतिशय योग्य आहे. प्रमाणात बोगस कंस्ट्रक्शन कंपन्यांना मदत केली जाते आणि अतिशय निकृष्ट दर्जाची कामं पूर्ण तालुक्यामध्ये असल्याशिवाय होत नाहीत. आणि अतिशय आता जी एवढी कामं या माळशिरस तालुक्यामध्ये आहेत, ज्या ज्या गावची डांबरीकरणाचं कार्पेट टाकलं का लगेच पाठीमागं ते उकरलं जातं. कोणत्याही प्रकारचा दर्जा सर्व ठेकेदारांना या कार्यालयाच्या सुनीता पाटील ज्या मुख्य अधिकारी ठेकेदाराकडून निकृष्ट दर्जाची कामं करून घेत आहेत, तरी पाठीशी घालणाऱ्या ज्या ह्या अधिकारी आहेत ह्या अधिकाऱ्यांवर उपोषणकर्ते जे रणजित कदम आहेत यांना जर न्याय नाही भेटला तर आम्ही माळशिरस तालुक्यातील सर्व सामाजिक संघटना आणि सगळी सर्व भ्रष्टाचाराचा छडा लावल्याशिवाय आम्ही मागं हटणार नाही. एवढीच या कार्यालयाला मी विनंती करतो की यांच्या आंदोलनाची दखल घ्या.
गोरे साहेबांनी त्यांच्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. महाळुंग shreepur आणि पांडुरंग सहकारी साखर कारखान्याच्या परिसरातले जे महत्त्वाचे रस्ते आहेत ते अतिशय निकृष्ट दर्जाचे झालेले आहेत. नुसते त्या परिसरातील नसून माळशिरस तालुक्यातले एकशे बारा गावातले जे काय सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंतर्गत ज्या रस्त्यांचं काम चालू आहे, पुढं सांगायचं झालं तर परवा आम्ही चांदापुरी ओंकार साखर कारखान्याच्या समोर एक लोकांच्या प्रतिक्रिया घेतल्या होत्या. अतिशय बांधकाम विभागाबाबत तालुक्यातल्या जनतेचा एवढा मोठा आक्रोश आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाचे मुख्य कर्मचारी असतील, कोण अधिकारी असतील, यांचे आणि ठेकेदारांचे अतिशय मधुर संबंध असल्यामुळं कदाचित माळशिरस तालुक्यातल्या ह्या रस्त्याची कामं दर्जेदार होताना दिसत नाहीत. आमचंही लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाच्या माध्यमातून आव्हान आहे, तालुक्यातल्या रस्त्याची कामं जर दर्जेदार झाली नाहीत तर आम्ही सुद्धा एक मोठ्या एक तीव्र आंदोलन या रस्त्यासमोर आम्ही करू. या ठिकाणी shreepurचा भाग त्यातले सगळेच जे मुख्य रस्ते राष्ट्रीय मार्ग महामार्ग गेलेत त्यांना जोडणारे जे छोटे छोटे रस्ते आहेत अतिशय निकृष्ट दर्जाचे झालेले आहेत. ठेकेदार अजिबात कुणाचंही ऐकत नाहीत. सामाजिक कार्यकर्ते गेले, स सर्वसाधारण एखादा नागरिक जरी विचारायला गेला तर त्यांना दमदाटीची भाषा केली जाते.
तर माझं आजच्या या प्रतिक्रियाच्या माध्यमातून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना आव्हान आहे, सुधारा, वेळीच तुमच्यात सुधारणा करा, कुठल्या प्रकारचा बडेजावपणा आणू नका. जी ही जनता आहे एकदा जर रस्त्यावर उतरली तर तुमची कपडे फाडणा फाडण्यासाठी वेळ लागणार नाही.
सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली मुंड वर पाय.
भ्रष्ट सार्वजनिक बांधकाम अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली मुंड वर पाय.
कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतो न्याय देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली मुंड वर पाय.
इनकिलाब इनकिलाब जय जवान.
जिंदाबाद. जिंदाबाद. जय किसान.
जय जवान.
जय किसान.